哎，都是他妈的！都是他妈的，干干净的他妈，能干能干。<noise> Laai ja la baba. Dan het Jesus nie te daag nie baba. Aan die wingerd. Dan het hy gedoen. Ah. En dit laat sy Yeah.

लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या नो वाटप करण्यात याव्या ज्या मराठा समाजाचा नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती

नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले ओमच्या वेळी सगळ्या सोयांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या सोय की जुलतात ते सर्व सगळे सोयी फक्त आपल्याला काय पदार पेटत नाही काय शिंदे साहेबांची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीनं फक्त विनंती जो सगळ्या सगळ्यांचा वो गिव दिस सर्टिफिकेट और दिस इज सर्टिफिकेट और पीपल दोस बॉन्ड की रिकॉर्ड चला पार्ट फ्रॉम दैट नहीं जान तो सब बात है तो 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 साहेब माझ्या मराठा समाजा येऊन गेले कारण मराठा समाजाने हा शब्द आहे का हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे म्हणून चार महिना आपण यासाठी संघर्ष केला जीवाचे माझे लावले या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाचे पर्व न करता मराठा समाजासाठी रात्र दिवस धगडलोय फक्त एवढच म्हणजे नोंद मिळावी त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला विनंती झाला या सह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाडी सह मागं घ्यायच शिंदे साहेबांनी कागदपत्र दिलेलं ते तसं

ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतला सुरज काढते काय काढू ब्युटूट माझा पाहत्यांनी तोही पाठपुरावा तातडीला करण्याचा तर रिपिटिशनच्या माध्यमातून उपशे सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे मायमधे म्हणून तुमच्याकडे देणार आम्हाला मुंबईतच येऊ काम झालं जनता आम्ही तुमचीच सरकार तुम्ही मोबतीवर जास्तच निघाल पुढ आनंद पण ऐकते खरंच माझ्या झागीचा मला स्वाभिमानी आणि माझी हा माझ्याचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय कित्येक मनाचे हे बन ते होत नाही बॉम्बे गेल्या सुद्धा आपण सरकारला सांगितले की तेही स्वीकारा संतारा संस्थाचं इजाजत पेहिस करा चारही बाजूंना मराठांचा कल्याण होऊ द्या क्यूरेट पिटीशनच्या माध्यमातून ज्यांना गुणभी प्रमाणपत्र देण्यात नाही त्यांचंही ऐतिकूण होईल जिकडून देण्यात तिकडून घ्या पण मराठी आरक्षणाचा जा आता पुढे अशी कुटुंब मित्र वतनस्तर भरत नसत आणि बियाणत असतं

माझ्या सगळ्यांना एकच सांगतात आता तुम्हाला फुट एक सगळं काम झालंय आता देश टिकवण्याची आणि ती लावून धरण्याची जबाबदारी सांगायची आम्हाला न्याय दिलाय या गुलानाचा असा सन्मान राहू द्या कारण हा गुलाल बांधवांना माझ्या हा सगळे मग सगळ्यांनी गाड्या घालायचं आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय परिस्थिती पाहायचं आपल्याला आंतरवाडी बैठक होणारी तुझं दिशा काय पुढं काय करायचं यासाठी येऊन आले थम गाड्या सगळ्यांनी दमांनी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दम्ही आलात मराठ्याच्या अंदोलच्या लेकरांना आरक्षण देऊन त्याच्या टाकणार मराठ्यांनी देऊन टाकला हा महाराष्ट्रात सगळ्या मराठा सगळ्या बांधवांना स्वप्न सत्तर होते आणि पुढे मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही काय अडचणी आल्या तरी व्हायला सगळ्या सगळ्यात पुढे नाही जर या आदितला काही धोका झाला तर सगळ्यात आगोदर बोलवायला मी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका